कार्यसम्राट माजी नगरसेवक विकास गजानन म्हात्रे आणि माजी नगरसेविका कविता विकास म्हात्रे यांच्या माध्यमातून विभागातील सर्व महिलांकरिता भव्य हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रथम गणेशाचे पूजन करून विकास म्हात्रे व कविता म्हात्रे यांनी कार्यक्रमास सुरुवात केली. तसेच सरोवर विकास मंडळ यांच्यातर्फे सत्यनारायण महापूजा, सुस्वर सातेरी देवी भजन मंडळ प्रासादिक आणि बक्षीस वितरण समारंभ करण्यात आले. नितीन असेकर प्रस्तुत श्रीदेवी भूमिका दशावतार लोककला नाट्य मंडळ मळगाव सावंतवाडी श्री संत सद्गुरू देवतारी बाळूमामा ट्रिकसिनयुक्त नाट्यप्रयोग कार्यक्रम उमिया कॉम्प्लेक्सजवळ सरोवर नगर गरिबाचा वाडा डोंबिवली पश्चिम येथे करण्यात आला. या हळदी कुंकू समारंभाला महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना वाण देण्यात आले. परिसरातील सर्व महिलांनी या हळदी कुंकू समारंभात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
प्रत्येक वर्षी आमचा सरोवरनगर मित्रमंडळ, विकास मित्रमंडळ सत्यनारायणाची महापूजा आयोजित करतात. त्या कार्यक्रमानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांचे स्पोर्टचे कार्यक्रम असतात आणि हळदी कुंकू समारंभ देखील आम्ही यावर्षी घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी घेतो, यावर्षी जागा अभावी रस्त्यामध्ये हा ट्रॉफिक होतो, तर आम्ही या सरोवरनगर मंडळमध्ये म्हणजे घेतलेले आहे. आणि महिला उत्स्फूर्तपणे वाहन घेण्यासाठी हळदी कुंकूचा हळदी कुंकू समारंभासाठी जवळजवळ सात ते आठ हजार महिला प्रत्येक वर्षी माझ्याकडे इथं येत असतात आणि ते हळदी कुंकूचा वाहन घेऊन जात असतात. प्रत्येक वर्षी न विसरता हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो दोन्ही वाडामध्ये. त्याप्रमाणे याच्या महिला उपस्थित असतात.
आपण
भाजपचं त्या पद्धतीने काम असल्या कारणाने म्हणून लोकांनी त्यांना प्रतिसाद एवढा देतात, म्हणून नागरिक सर्व महाराष्ट्रातले असो किंवा ऑल भारतातले, म्हणून ब बी जे पी पक्ष विकास कामाला प्राधान्य देतात, म्हणून हा विकास कामाच्या जवळ त्यांना पण जास्त.